नमस्कार, पालघर समाचार न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. जव्हारमध्ये पार पडला भगवान बिरसा कला संगम कार्यक्रम. पाच विजयी पथकांची निवड. 10 ते 15 नोव्हेंबरला नागपूर येथे राज्यस्तरीय फेरीत सहभाग. जव्हार कोकण विभागीय पातळीवरील भगवान बिरसा कला संगम हा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम जव्हार येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात आदिवासी पारंपरिक नृत्य, लोककला आणि संस्कृतीचा रंगतदार संगम पाहायला मिळाला. कोकण विभागातील विविध जिल्ह्यांमधून आलेल्या आदिवासी शाळांच्या विद्यार्थ्यांनी आणि कलाकारांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशांचा नाद आणि लोककलेचा जोश यामुळे संपूर्ण परिसर सांस्कृतिक उत्साहाने दुमदुमत होता. या कार्यक्रमातून पाच विजयी पथकांची निवड करण्यात आली असून त्यांना आता राज्यस्तरीय स्पर्धेसाठी 10 ते 15 नोव्हेंबर रोजी नागपूर येथे आपली कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. सहभागी सर्व पथकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आपल्या परंपरेबद्दल अभिमानाची भावना निर्माण झाली असून आदिवासी संस्कृती जपण्यासाठी अशा उपक्रमांना मोठे महत्त्व आले आहे. भगवान बिरसा कला संगम हा फक्त एक सांस्कृतिक कार्यक्रम नसून तो आदिवासी जीवनशैली, परंपरा, कला याचा उत्सव आहे. या कार्यक्रमामुळे तरुण पिढीला आपल्या संस्कृतीचा वारसा जपण्याची प्रेरणा मिळते. जव्हारमधून अरविंद बेंडगा, पालघर समाचार. नमस्कार.